भिवंडी शहरातील गावचे सुपुत्र उद्धव ठाकरे कट्टर आणि भिवंडी पूर्व मधून दोन वेळा निवडून आलेले आमदार तथा भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश दादा मात्रे यांच्या वाढदिवस शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केक कापून अत्यंत उत्साहवाद साजरा करण्यात आला राजकीय सामाजिक क्षेत्रातील त्यांची यशस्वी राजकीय सामाजिक वाटचाल सुरू आहे दानसुरू व्यक्तिमत्व आणि अटस पैलू नेतृत्व म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जाते रुपेश दादा मात्रे यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांच्या फौज कार्यरत आहे रुपेश दादा मात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत वया वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते रुपेश दादा मात्रे यांना साल पुष्पगुच्छ व भेट वस्तू देऊन व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला तसेच रुपेश दादा मात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय पदाधिकारी सहपरिवार मित्र मंडळी उद्योगपती व शिवसेनेचे कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार मानले राजेंद्रजी पाटील सुद्धा स्वागत पत्रकार बोलता आमचे आदरणीय आमदारच आहेत आणि आजचा दिवस म्हणजे आमच्या नेऊंडिव असेल आनंदाचा दिवस आहे कारण विपेश भेऊंचा आजचा वाढदिवस आहे आज तुम्ही बघितला असेल जनसमुदाय समुदाय वार्णी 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 की ज्या वेळेला रुपेश भाऊंचा वाढदिवस त्या वेळेला सर्व कामं बाजार सगळे आपले नागरिक इथे तिथं सर्व भावना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आजच्या या पवित्र दिवशी रुपेश भाऊंचा वाढदिवस त्यानिमित्त ही सगळी मंडळी इथे आलेली आहे तुम्ही जर बघत असाल महिला वर्ग असतील युवा वर्ग असतील किंवा माझे शिवसैनिक असतील भिवणीचे नागरिक असतील सर्व तिथे लाट पसरलेली आहे आणि त्याचं खास कारण म्हणजे असं आहे का रुपेश भाऊ ही अशी एक व्यक्ती आहे की आज पर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये आपला आमदार म्हणून रुपेश भाऊला जमला जातो आणि प्रत्येकाच्या जा हकेला जाणारी ही व्यक्ती आहे आणि यांच्या आज वाढदिवसानिमित्ताने हे जनतेमध्ये जमलेला आहे मी माझ्या वतीने माझ्या परिवाराच्या वतीने या तमाम भुवंडीवासियांच्या वतीने रुपेशजी भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो ठाणे जिल्हा संपर्क गृह माननीय अभिषेक म्हात्रे साहेब यांचा वाढदिवस सकाळी दहा वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात झाली होती अनेक ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप त्याच पद्धतीने आदिवासी क्षेत्रातील माता भगिनींना साडी वाटप इतर साहित्य अशा पद्धतीने अनेक कार्यक्रम संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये होत आहेत आज आपण पाहतो ताँग की दादा गेल्या पंधरा वर्षापूर्वी म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वी आमदार झाले आणि मागच्या पाच वर्षामध्ये ते आमदार जरी नव्हते तरी कोणाच्याही शब्दामध्ये त्यांना माझ्या आमदार शब्द येत नव्हता तर त्यांना कधीही हो लोक हाक मारताना आदरणीय आमदार साहेब म्हणूनच हाक मारली जाते याचा अर्थ असा की गेले दहा वर्ष आमदार असून ते आमदार असताना जेवढ्या गैर वेर गरीब जनतेच्या सुखदुखामध्ये सहभागी झाले त्यांचा रेकॉर्ड आहे की एका एका दिवसाला पन्नास पन्नास लग्न अगदी पन्नास पन्नास लग्नाला भेट देणं असा दुसरा महाराष्ट्रात सुद्धा संपूर्ण आमदार नाही एका दिवसामध्ये दोन दिवस लागतात हडदा आणि लग्नाचे दे दोनच दिवस राहतात दोन दिवसामध्ये पन्नास ठिकाणी भेट देणारा आमदार असतानाचा एकमेव आहे पुणे ते म्हणजे आमचे आदरणीय आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब आणि आज आपण पाहतोय तालुक्यामध्ये त्यांच्या मतदार क्षेत्रामध्ये फक्त दोनच चारच गाव येतात चार ते पाच गाव येतात मात्र संपूर्ण तालुक्यामध्ये दोनशे आठ गावांमध्ये प्रत्येक गावामध्ये कार्यक्रमाला बोलला आणि रुपेश म्हात्रेसाहेब पोचले नाही असा त्यांचा इतिहास नाही प्रत्येक कार्यक्रमाला पोहोचणारच असा एक त्यांनी जर इतिहास निर्माण केला विश्वास निर्माण केलेला ही खूप मोठी गोष्ट आहे खऱ्या अर्थानं जनता त्यांच्याकडे एक खासदार ही सीट राष्ट्रवादीच्या गेली आदरणीय मात्रे साहेब हे खासदार होण्यापासून आले आदरणीय माझ्या खासदार झाले त्याचा आनंद आम्हाला आहे पण निश्चितच ही सीट जर शिवसेनेला भेटली असती तर रुपेश म्हात्रे साहेब देखील खासदार झाले असते त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभेमध्ये एक हजार एक टक्के आमदार होतील याचा सर्व जनतेच्या मनामध्ये विश्वास आहे आणि म्हणून आदरणीय रुपेश साहेबांना आजच्या दिवशी मी शुभेच्छा निवडणुकीमध्ये ते एक हजार एक टक्के आमदार होतील अशा शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम का जो जन्मदिन है उनको बहुत बहुत हम अपनी हमारी तरफ से और हमारी पूरी टीम की तरफ से और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से उनको बहुत बहुत मुबारकबाद और के बारे में हम कहना चाहते हैं कि मुझे लगता है कि आप माजी नहीं बोलना चाहिए इन शह दो महीने के बाद वो आमदार रहेंगे और उनका जो 10 साल का कार्यकाल रहा है वो बहुत ही अच्छा रहा है उन्होंने अच्छे अच्छे शहर के अंदर काम किया और कभी भी उनके अंदर एक हिंदू मुस्लिम कोई भेदभाव नहीं था हमेशा और सब मुस्लिम हिंदू हो जाए सबके सुख दुख में वो काम आते थे और लगा नहीं और ये पांच साल ऐसा बीत गया कि पांच साल कैसे बीत गया मालूम नहीं पड़ा लेकिन अभी आपको मालूम है कि दो साल के बाद हमारा विधानसभा चुनाव है मैं तो पूरे पूर्व के लोगों दे दे से पूरे मोहंडी के लोगों से कहूंगी कि रूपेश दादा साहब की मदद करे और ऐसे लोगों ऐसे चुन कर लाए क्योंकि अगर वो तीसरी बार रहते जाहिर जीवाज मंत्री बनते हमारे शहर का विकास होता है तो आप देख रहे हो रोड रास्ते और शहर के बारे में क्या बोलूं कि ऐसा कुछ भी विकास हुआ नहीं ये पांच साल भी आपने देखा होगा कि कुछ नहीं हुआ हम अपने खास तौर से पूरब के लोगों से अपील करते हैं महीने दो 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 के बाद अपने दादा को फिर से सुने और अपने शहर का विकास के लिए तो अभिष्ठ चिंतनाचा सोहळा माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केला त्या सर्वांच सर मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन आभार मानणार नाही कारण आभार मानून ऋनातून मुक्त होता येतं परंतु मला ऋनातून मुक्त व्हायचं नाही कारण वाढदिवस म्हटला की गेल्या आठ ते दहा दिवसापासून दरवर्षीच वाढदिवसाच्या आठ ते दहा दिवसापासून अनेक समाज उपयोगी कार्यक्रमाला त्या ठिकाणी सुरुवात होते अनेक माझे जे सहकारी आहेत अनेक पदाधिकारी आहेत अनेक कार्यकर्ते जे आहेत ते आपापल्या परीने सामाजिक कार्यातून समाजाला उपयोगी करेतील अशा प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करत असतात आणि आठ दिवसापासून एकंदरीत एक प्रकारचा उत्सव अगदी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असतो आणि तशा पद्धतीने सर्व ठिकाणी कटआउटच्या माध्यमातून फेसबुक इंस्टाग्राम व्हॉट्सअप ट्विटर जे जे सोशल मीडियाचे माध्यम मा आहेत त्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून अगदी सर्वच जण आपापल्या परीने शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करतात परंतु सर्वात आनंदाची गोष्ट ही आहे की मनोरंजनाचा कार्यक्रम पूर्ण ठेवता अगदी समाजाला उपयोगात पडतील अशा प्रकारचे कार्यक्रम राबवून एक चांगल्या प्रकारचा आदर्श निर्माण करण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी करत असतात तर अनेक कार्यक्रम कालपासून देखील झाले आज देखील झाले उद्या देखील या ठिकाणी जॉब फेअर आहेत रोजगार मिळावा आहे तर आमच्या सहकारी रवी आणि मनोहर यांनी मग आजपासून अनेक वेळा उल्लेख केला की जे जे कार्यक्रम झाले त्या सर्व कार्यक्रमांचा उल्लेख या ठिकाणी झाला ते कार्यक्रम राबवणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा उल्लेख झाला परंतु खऱ्या अर्थाने हे कार्यक्रम राबवणारे जरी नावं त्यांची असतील परंतु त्यांच्या मागे असलेली खऱ्या अर्थाने जी टीम आहे त्या टीम मुळेच ते कार्यक्रम राबवू शकतात आणि त्यांच्यामुळे आमचे सर्व पदाधिकारी निश्चितपणे त्या ठिकाणी चांगलं काम करू शकतात तेव्हा मी त्या सर्व मागे असणारे आमचे जे पदाधिकारी आहेत मागे काम करणारे जे खऱ्या अर्थाने ज्यांना त्याचं श्रेय झालं पाहिजे त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि मला आपण दिलेल्या शुभेच्छांमुळे खर तर काम करण्याची ऊर्जा मिळते आपल्या शुभेच्छांमुळे निश्चितपणे समाज उपयोगी काम करण्याचा बल मिळतो आणि जे काही राजकीय क्षेत्र आहे त्यामध्ये देखील आपला सर्वांचा जो काही सहकार्य स्नेह प्रेम आणि आशीर्वाद या सर्वांमुळे राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये मी चांगली कामगिरी करू शकलो आणि त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे तर या ठिकाणी आभार व्यक्त करून ऋणातून मुक्त होण्याचा था, काम करणार नाही तर सदैव आपल्या ऋणात राहून आपल्या सेवेसाठी तत्पर राहीन एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र